रामकृष्ण हरी मित्रमंडळी, तर पाहू शकता आज आपल्याला गणपतीच्या पेंडी तयार करायची होती आणि गणपतीला आज पेंडी तयार अ, घालून सकाळ सकाळची आरती करून आपल्याला आज आपल्या दिवसाची सुरुवात करायची होती. पाहू शकता गणपतीला आपण एक पेंडी ठेवली आणि सकाळ सकाळ दुकानावर गेलो. दुकानावर गेल्या गेल्या काय झालं, एक आपल्या सरस्वती मातेचा फोटो खराब झाला होता म्हणून आपण आज तिथं एक गणपतीचा फोटो विराजमान केला. सध्या गणपतीचे पिरियड चालू आहे, त्यामुळे म्हटलं चला आपल्याकडे एक दुसरा फोटो करण्यापेक्षा गणपतीचा करू. आणि आज होती पिंपळवंडी येथे मनोज जरांगे पाटील साहेबांची सभा, तर घोंगडी बैठक पाहू शकता. तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये एकदम असे चांगल्या प्रकारची घोंगडी सभा दाखवतो. आणि सकाळ जाता जाता काय झालं, तिथं रस्त्याला नाश्त्याची उत्तम सोय केली होती व नाश्त्याची सोय करून आम्ही पुढे निघालो. पुढे गेल्या गेल्या रस्त्याने पण जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी भरपूर प्रमाणात डी जे व जे सी बी आणि ट्रॅक्टरचा भला मोठा समुदाय अ, उभा होता. आणि पाहू शकता पुढे पण जे सी बीने मनोज जरांगे यांचं स्वागत करण्यासाठी आपले झेंडूचे फुलं वगैरे या पिंपळवंडी नगरीत अ, तयार केलेली त्यांची स्वागत उत्सवाची तयारी पाहू शकता. भरपूर प्रमाणात शंभर एक ते दीडशे जे सी बी असतील आणि ट्रॅक्टर पण त्यांच्या अ, स्वागतासाठी आलेले होते. तर पाहू शकता ही पिंपळवंडी नगरीतील त्यांची एक अ, स्वागताची तयारी केलेली ही पाहू शकता. त्यांची कमान आणि क्रेनद्वारे त्यांच्या स्वागतासाठी त्यांना आणलेला हार पाहू शकता तुम्ही. हार पण एकदम मस्त आहे. आणि जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी जर तुम्ही ज्या बी जिल्ह्यात जाता त्या जिल्ह्यात अशी तयारी असती, कारण की अ, जरांगे पाटील हे मराठा उपोषणासाठी लढत आहेत, आपल्या मराठा समाजासाठी लढत आहे आणि मग उपोषण अ, करते आहेत. तर पाहू शकता अ, भला मोठा त्यांचा तो हार पाहू शकता तुम्ही. आणि याच हारा हार घालून जरांगे पाटलांचा स्वागत उत्सव करायचा आहे. ते पाहू शकता हे जरांगे पाटील संपर्क कार्यालय पिंपळवंडी येथे ओपन. संपर्क कार्यालयातून आपल्याला लगेच सभेच्याच ठिकाणी जायचं होतं. तर सभेच्या ठिकाणी जाता असताना अ, पिंपळवंडी स्टँडवर तर मनोज जरांगे यांच्या स्वागतोत्सवासाठी लेझिम पथक व अ, आपल्या गावातील ज्या जुन्या मंडळी आहेत त्या जुन्या मंडळी एक थोडासा आनंद व्यक्त करत होते. पाहू शकता की लेझिम वगैरे खेळून स्वतः अ, जी जुनी मंडळी आहेत आणि हे नवीन युवा आणि हे मराठमोळ्याचे युवा पिढी पाहू शकता, हे पण डीजेचा आवाजात वाजण्याच्या छंदात अ, मनोज जरांगे यांच्या स्वागतासाठी अ, थोडासा त्यांच्या आवडीचा विषय म्हणजे नाचणे. आणि थोड्याच वेळात मनोज जरांगे साहेबांची अ, पिंपळवंडी नगरीत त्यांची अ, आगमन होणार आहे. तर तुम्ही पाहू शकता. तर सध्या त्यांच्या गाड्या आलेल्या आहेत आणि गाड्या आलेल्या हे पाहू शकता. मनोज जरांगे साहेबांची आपली भेट झाली आणि लवकरात लवकर ते संपर्क कार्यालयातून अ, मनोजदादा जरांगे स संपर्क कार्यालय कार्यालयाचं उद्घाटन करून सभास्थळी येणार होते, तोपर्यंत आपण सभास्थळी जाऊ. हे पाहू शकता, सभास्थळी गेल्या गेल्या मंगल कार्यालयात सभा होती व सभाच्या ठिकाणी मनोजदादा जरांगे यांची एंट्री करताना पाहू शकता पब्लिक पब्लिकांचा आवाज हा बुलंद असा मराठ्यांचा. तर पाहू शकता तुम्ही, हे आपले मराठा समाजाचे एकमेव असे देव माणूस म्हटला गेलेला जरांगे पाटील यांचे उपकार कधीही मराठा समाज विसरू शकत नाही. पाहू शकता. आणि ही आमची युवा पिढी, ही आमची मित्र कंपनी. आम्ही या मनोजदादा जरांगे साहेबांच्या घोंगडे बैठकीसाठी आलो होतो. तरी पण तुम्ही मराठा समाजाच्या अशा एकमेव घोंगडी बैठकीचा असा आस्वाद घेत आम्ही हा आजच्या आमच्या दिवसाचा निरोप घेतला. तर पुढील व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या.